नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ICDS मुख्यसेविका भरती, समाज कल्याण भरती, आदिवासी भरती, MIDC भरती आणि लेखा व कोषागारे भरती यासाठी मराठी विषयाचे PYQs. चला तर आपण बघूयात मग पहिला प्रश्न. पहिला प्रश्न आहे, योग्य अर्थाचा पर्याय निवडा. बाजीरावचा नातू असणे म्हणजे काय? पहिला ऑप्शन आहे वशिल्याचा माणूस, दुसरा ऑप्शन आहे अतिलांबचा किंवा दूरचा माणूस, तिसरा ऑप्शन आहे मिजासखोर माणूस आणि चौथा ऑप्शन आहे श्रीमंत माणूस. तर यातील पर्याय क्रमांक 3 जो आहे मिजासखोर माणूस हा पर्याय योग्य आहे. बाजीरावचा नातू असणे म्हणजे त्याचा अर्थ काय होतो? मिजासखोर माणूस, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे, योग्य अर्थाचा पर्याय निवडा. पूर्वग्रह दूषित दृष्टी असणे म्हणजे काय? म्हणजे कोल्हा काकडीला राजी असणे, कोळसा उळावा तितकाच काळा काळाच, कावळी झालेल्या सर्व पितळ दिसते पिवळे दिसते, जैन देखे रवी ते देखे कवी. तर यापैकी पूर्वग्रह दूषित दृष्टी असणे म्हणजे त्याचा अर्थ होतो कावीळ झालेल्या सर्व पिवळे दिसते. तर पर्याय क्रमांक 3 हे आपलं करेक्ट आन्सर आहे, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे बघा, पुढीलपैकी कोणता शब्द पक्षी या शब्दाचा समानार्थी नाही? काय म्हटले? नाही. पक्षी या शब्दाचा समानार्थी नाही. तर पहिला आहे द्विज, दुसरा खग, तिसरा पर्याय आहे विहग आणि चौथा पर्याय आहे पल्लव. तर पुढीलपैकी कोणता शब्द पक्षी या शब्दाचा समानार्थी नाही? आता पल्लव या शब्दाचा अर्थ होतो पालवी व किंवा कोवळे पान, कोवळे पान पल्लव या शब्दाचा अर्थ होतो. आणि पक्षी या शब्दाला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? तर द्विज आहे, खग आहे आणि विहग आहे. आणि सोबतच पक्षी या शब्दाला दुसरा शब्द कोणता आहे समानार्थी? अंडज आणि पाखरू. हे पक्षी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. तर अशा प्रकारे आपला प्रश्न काय विचारला आहे, पुढीलपैकी कोणता शब्द पक्षी या शब्दाचा समानार्थी नाही? तर तो कोणता येईल? पल्लव. पर्याय क्रमांक 4 हे आपलं उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे बघा, योग्य शब्दयोगी अव्यय वापरून वाक्य पूर्ण करा. शाळे डॅश विद्यार्थी वसतिगृह आहे. आता पहिला पर्याय कडून, दुसरा पर्याय आहे अलीकडे, तिसरा आहे पेक्षा आणि चौथा आहे जवळ. तर सर्वात योग्य पर्याय कोणता होईल? शाळेजवळ विद्यार्थी वसतिगृह आहे. जवळ हे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहे. जवळ हे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय आहे. तर पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असेल, शाळेजवळ विद्यार्थी वसतिगृह आहे. पुढचा प्रश्न बघा, घरी जाताना कंसामध्ये वेशीजवळ मित्र भेटला. तर प्रश्न असा आहे, कंसातील शब्दयोगी अव्ययाचा प्रकार सांगा. पहिला पर्याय हेतुवाचक शब्दयोगी अव्यय, दुसरा आहे कालवाचक शब्दयोगी अव्यय, तिसरा आहे संबंधवाचक शब्दयोगी अव्यय आणि चौथा आहे स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. तर वेशीजवळ त्यातला जवळ हा जो कंसातला अव्यय आहे तो स्थळ सांगतो, त्यामुळे त्याला स्थलवाचक शब्दयोगी अव्यय असं म्हणतो. तर योग्य उत्तर कोणतं आहे? पर्याय क्रमांक 4 हे आपलं योग्य उत्तर असेल.
पुढील प्रश्न आहे, दृढ मैत्री होणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार सांगा. त्यासाठी आपल्याला पर्याय आहे, पहिला पर्याय आहे तगादा लावणे, दुसरा आहे मेतकूट जमणे, तिसरा आहे अन्नदान करणे आणि चौथा आहे भय वाटणे. यातील दृढ मैत्री होणे या अर्थाचा योग्य वाक्यप्रचार कोणता असेल तर तो पर्याय क्रमांक 2, मेतकूट जमणे. पुढील प्रश्न आहे बघा, देशाची एकता आणि अखंडता टिकवून ठेवण्यासाठी सर्व विभाजक शक्तींचा प्रतिकार करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. तर या वाक्यातील प्रतिकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द असलेला पर्याय निवडा. आपल्याला काय विचारले, प्रतिकार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर पहिला पर्याय आहे अपकार, दुसरा आहे सहकार, तिसरा अविकार आणि चौथा आविष्कार. तर प्रतिकार शब्दाचा विरुद्धार्थी योग्य पर्याय कोणता असेल तर पर्याय क्रमांक 2, सहकार. आता पुढचा प्रश्न हा उतार्यावर आधारित आहे. पुढील 3 प्रश्न हे उतार्यावर आधारित असतील. आता ज्यावेळेस आपण उतार्यावर आधारित प्रश्न सोडत असतो, मग तो उतारा मराठीतला असू द्यात किंवा इंग्रजीमधला, तर याबद्दल ते सोडत असताना आपण एक गोष्ट आपल्या मनात ठेवली पाहिजे, ती म्हणजे जोपर्यंत आपल्याला तो उतारा व्यवस्थित कळत नाही तोपर्यंत आपण त्या उताराचे उत्तरं योग्यरीतीने देऊ शकणार नाही. जेव्हा आपल्याला उतारा कळाला याचा अर्थ त्या लेखकाचं काय म्हणणं आहे हे आपल्याला व्यवस्थित समजलं याचा त्याचा अर्थ होतो आणि त्यावेळेस आपण कोणतेही प्रश्न उलट प्रश्न विचारल्यानंतर त्याचे उत्तर आपण देऊ शकतो. तर त्यामुळे पहिल्यांदा ते उतार्यात काय सांगतं, त्या उतार्यात त्या लेखकाचा टोन म्हणजे सूर कोणता आहे, वर्णनात्मक आहे का टीकात्मक आहे, हे टोन, हे सूर जे आहे, टोन आहे तुम्हाला समजलं पाहिजे, ते पण तुम्हाला कळून येईल. तर बघूयात आपण उतारा काय सांगितलं आहे. कोणत्याही स्वातंत्र्याला समतेशिवाय पूर्णत्व नाही आणि समता ही स्वातंत्र्याशिवाय शिल्लक राहू शकत नाही. भारतात केवळ आर्थिक विषमता नव्हती, वेगवेगळे धर्म आणि वेगवेगळ्या जाती यांनी समाज विभागलेला होता. जाती जातींमध्ये उच्च निचत्वाची भावना होती. एका जातीने दुसऱ्या जातीपेक्षा स्वतःला श्रेष्ठ समजावायचे व त्या दुसऱ्या जातीतील लोकांना कमीपणाची वागणूक द्यायची अशी व्यवस्था अस्तित्वात आली. म्हणजे केवळ आर्थिक विषमताच नव्हती तर सामाजिक विषमतासुद्धा होती. हिंदू समाजातील जातीव्यवस्थेच्या विरुद्ध व या व्यवस्थेने निर्माण केलेल्या सामाजिक विषमतेविरुद्ध आवाज उठू लागला. आर्थिक विषमता ही मूळ सामाजिक विषमतेतून जन्माला आली आहे हे लक्षात घेऊन सामाजिक विषमतेच्या विरुद्ध महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा राष्ट्रनेत्यांनी लोकजागृती केली. महात्मा गांधींनी तर स्वातंत्र्याच्या चळवळीला सामाजिक समतेची आणि आर्थिक स्वावलंबनाची चळवळ जोडून घेतली. समतेचा अधिकार हा मानवी अधिकारांपैकी एक महत्त्वाचा अधिकार आहे. राजकीय, आर्थिक आणि सामाजिक या तिन्ही क्षेत्रात समता प्रस्थापित करणे हे भारतीय नेतृत्वाचे घोषित ध्येय बनले. माणसाची जात कोणतीही असो, त्याचा धर्म कोणताही असो, त्याची भाषा कोणतीही असो, तो जर 18 वर्षाचा वर असेल तर त्याला मताचा अधिकार असेल. ही राजकीय समता झाली. तर हा होता उतारा. त्याच्यावर पहिला प्रश्न आहे तो म्हणजे वरील उतार्यास योग्य शीर्षक कोणते? आता इथं म्हटलं का आपल्याला सामाजिक, पहिला पर्याय आहे सामाजिक चळवळ. ते म्हणता येईल का? चळवळीबद्दल हा उल्लेख केलेला पण पूर्णशः त्याला समर्पक असं हे शीर्षक होऊ शकणार नाही. सामाजिक विषमता त्यातील एक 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 अंग आहे या उतार्यातील, त्यामुळे तो पण पर्याय होणार नाही. तिसरा पर्याय स्वातंत्र्य आणि समतेचा अधिकार, हा होतो. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर बरोबर आहे. भारतीय जाती व्यवस्था होणार नाही. आता स्वातंत्र्य आणि समतेचा अधिकार का, तर उतार्याचा शेवटच सांगितलं आहे की जो जर 18 वर्षाच्या वर असेल तो कोणी, मग त्याची भाषा, त्या माणसाची जात कोणती असो, त्याचा धर्म कोणताही असो, त्याची भाषा कोणती असो, त्याला मताचा अधिकार असेल. ही झाली राजकीय समता. आणि पहिल्याच ओळीमध्ये सांगितलेलं आहे की कोणत्याही स्वातंत्र्याला समतेशिवाय पूर्णत्व नाही आणि समता ही स्वातंत्र्याशिवाय शिल्लक राहू शकत नाही. त्यामुळे इथं पर्याय क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर असेल. स्वातंत्र्य आणि समतेचा अधिकार हे योग्य शीर्षक होईल. आता याच उतारावर दुसरा प्रश्न काय आहे, तर समाजातील विविध गटांमध्ये उत्पन्न आणि संधीचे असमान वितरण या अर्थाचा कोणता शब्द वरील उतार्यांमध्ये आलेला आहे? पर्याय क्रमांक 1 चळवळ, पर्याय क्रमांक 2 जातीव्यवस्था, पर्याय क्रमांक 3 आर्थिक विषमता आणि पर्याय क्रमांक 4 लोकजागृती. तर समाजातील विविध गटांमध्ये उत्पन्न आणि संधीचे असमान वितरण म्हणजे काय, त्यालाच आर्थिक विषमता म्हणतो. हा हा शब्द पर्यायामध्ये आलेला आहे, तो कुठे आहे बघा, तर दुसऱ्या ओळीमध्ये इथं आर्थिक विषमता इथं आलेला आहे. त्यामुळे आपलं पर्याय क्रमांक 2 हे 3 हे आपलं योग्य उत्तर आहे. आता याच उतार्यावर आधारित तिसरा प्रश्न आहे, तो म्हणजे उतार्यामधील अर्थाच्या अनुषंगाने पुढीलपैकी कोणते विधान सुसंगत नाही, म्हणजे उतार्याला धरून नाही आहे. तर पहिला पर्याय समतेचा अधिकार हा मानवी अधिकारांपैकी एक महत्त्वाचा अधिकार आहे ते उतार्यामध्ये. राजकीय समता म्हणजे माणसाची जात, धर्म, भाषा कोणती असली तरी त्याला मताचे अधिकार आहे. तर शेवटचं वाक्य त्याला राजकीय समता म्हटलं, ते बरोबर आहे. स्वातंत्र्याला समतेची जोड हवी पहिल्या वाक्यामध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे हे तिन्ही वाक्य बरोबर आहेत. तर चौथं वाक्य कोणतं आहे, भारतामध्ये केवळ अशी आर्थिक विषमता होती, सामाजिक विषमता नव्हती, असं नाही आहे. तर उतारामध्ये सांगितले भारतामध्ये आर्थिक विषमता होतीच होती, पण सामाजिक विषमता पण होती. त्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे योग्य उत्तर येईल. जे उताराच्या अर्थाच्या अनुषंगाने हे विधान चौथं विधान हे सुसंगत नाही आहे. तर अशा प्रकारे आपण मित्रांनो बघितलं की मराठीवर आधारित PYQ 10 प्रश्न आपण बघितलेत, जे की येणाऱ्या महिला ICDS मुख्यसेविका भरती, समाज कल्याण भरती, आदिवासी भरती, MIDC भरती आणि लेखा व कोषागारे भरती यासाठी तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.